नमस्कार मित्रांनो, मी Vishal Ubale. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवरती तुम्ही जर सुरुवातीच्या पहिल्या आठवड्यात अर्ज भरले असेल तर तुमचे अर्ज आता बाद होण्यास सुरुवात झाली आहे. तर अर्ज बाद का होत आहे, तसेच त्यामागील कारण काय आहे, तसेच तो अर्ज त्रुटीमधून कसा काढायचा, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे step by step live process पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, पहिल्यांदा तुम्हाला www.ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्यावरही क्लिक करून तुम्ही या पेजवरती येऊ शकता. इथे आल्यानंतर तुम्हाला इथे अर्जदार लॉग इन हा ऑप्शन देण्यात आला आहे, तर अर्जदार लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली जो तुम्हाला कॅप्चा कोड दिसत आहे, सेम टू सेम जसाचा तसा हा कॅप्चा कोड इथे टाकून घ्यायचा आहे आणि खाली लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करा. लॉग इन ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर लॉग इन सक्सेसफुल असे तुम्हाला दाखवेल. म्हणजे आता तुम्ही ते लॉग इन झाले आहात, तर तुमचे अर्ज, तुम्ही जे केलेले अर्ज आहे ते यापूर्वी केलेले अर्ज या ऑप्शनवर क्लिक करा. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही जे अर्ज केले आहे इथे तुम्हाला संपूर्ण अर्ज दाखवेल. तर इथे तुम्ही बघू शकता, हा जो लास्टचा अर्ज आहे हा त्रुटीत पडला आहे. तर का त्रुटीत पडला आहे, तर डोळ्याच्या आयकॉनवरती क्लिक करा आणि इथे बघू शकता हा अर्ज डिस्ट्रिक्ट लेवलला चेकिंग करण्यात आला आहे. तसेच स्टेटसमध्ये काय दाखवण्यात आला आहे, तर रिसबमिट. तर रिमार्कमध्ये बघू शकता आधार कार्ड not upload. तर हे का त्रुटीत पडला आहे, तर सुरुवातीला फॉर्म भरतावेळी फक्त तुम्हाला आधार नंबर टाकल्यानंतर आधारवरली संपूर्ण माहिती ही ऑटोमॅटिकली येत होती आणि आधार कार्ड अपलोड करण्याची गरज नव्हती, म्हणजेच ऑप्शन नव्हता. त्यामुळे तुम्हाला आता इथे आधार कार्ड हे अपलोड करावे लागणार आहे, कारण रिझनमध्ये सुद्धा दाखवण्यात आलं आहे please update Aadhaar number and document. तर आपल्याला हा अर्ज आता त्रुटीतून कसा काढायचा, तर इथे तुम्ही बघू शकता रिसबमिटच्या समोर तुम्हाला पेन्सिलचे आयकॉन दिसत आहे, तर यावरती क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला महिलेचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे.
आधार नंबर टाकून झाल्यानंतर खाली जसं तुम्हाला कॅप्चा कोड दिसत आहे, सेम टू सेम जसाचा तसा कॅप्चा कोड इथे टाका. कॅप्चा कोड टाकून झाल्यानंतर व्हॅलिडेट आधार यावरती क्लिक करा. लगेच तुमच्यासमोर जो फॉर्म तुम्ही भरला होता तो फॉर्म इथे ओपन होईल. तर इथे संपूर्ण माहिती एकदा चेक करून घ्या. तर इथे बघू शकता, आपल्याला इथे आधार कार्ड अपलोड करण्यासाठी ऑप्शन आला आहे. तर समोरील बाजू इथे आपल्याला अपलोड करून घ्यायची आहे. तुम्ही जिथे ठेवली आहे ती समोरील बाजू इथे अपलोड करून घ्या. तर इथे आपली समोरील बाजू ही सक्सेसफुल अपलोड झाली आहे. त्यानंतर आपल्याला मागील बाजू इथे अपलोड करून घ्यायची आहे. तर अपलोड या ऑप्शनवर क्लिक करा. तर इथे आपली मागील बाजू ही सक्सेसफुल अपलोड झाली आहे. त्यानंतर इथे आपल्याला बँक पासबुक सुद्धा अपलोड करून घ्यायचा आहे. तर तिन्ही डॉक्युमेंट आपले इथे सक्सेसफुल अपलोड झाले आहे. तर इथे शेजारी व्ह्यू या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही तुमचे डॉक्युमेंट हे सक्सेसफुल अपलोड झाले आहे की नाही एकदा चेक करून घ्या.
अपलोडच्या बाजूलाच तुम्हाला व्ह्यू हा ऑप्शन देण्यात आला आहे. तर व्ह्यू फाईल यावरती क्लिक करा आणि तुमचे सर्व डॉक्युमेंट तुम्ही चेक करून घ्या. मित्रांनो, तुम्हाला जर असा मेसेज आला असेल तर तुम्हालासुद्धा तुमचा फॉर्म त्रुटीतून काढावा लागणार आहे. तर तुम्ही या पद्धतीने हा व्हिडिओ पाहून सहजरित्या घरबसल्या तुमचा फॉर्म हा तुम्ही त्रुटीतून काढू शकता.
डॉक्युमेंट चेक करणं झाल्यानंतर माहिती साठवा या ऑप्शनवर क्लिक करा. लगेच तुमची माहिती, संपूर्ण माहिती तुमच्या समोर दिसेल. तर तुम्हाला परत एकदा तुमची माहिती ही संपूर्ण माहिती चेक करून घ्यायची आहे, कारण आता एडिट करण्यासाठी तुम्हाला ऑप्शन देण्यात येणार नाही. त्यामुळे काळजीपूर्वक तुमची माहिती ही परत एकदा चेक करून घ्या. आणि खाली तुम्हाला जो कॅप्चा कोड देण्यात आला आहे तो कॅप्चा कोड येथे टाकून घ्या आणि सबमिट या ऑप्शनवर क्लिक करा. तर इथे बघू शकता, ॲप्लिकेशन अपडेट आपले झाले आहे. तर आता तुम्हाला कसलीही काळजी करायची नाही, तुमचा हा फॉर्म हा अप्रूव्ह 100% होऊन जाईल. तर अशी महत्त्वपूर्ण माहिती होती. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच ही माहिती इतर महिलांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.